सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे.
आपल्या बरोबर या ठिकाणी हिवरे गावचे मतदार राजा आहेत. दादा नमस्ते.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, सर्वच राजकीय पक्ष मोठ्या ताकदीने उतरले.
हा हा हा
शिवसेना असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, काय वाटतं तुमच्या गावामध्ये काय होऊ शकतं किंवा जी परिस्थिती आहे, कारण शिवसेनेचं बी बालेकिल्ला तुमचं हिरो गाव आहे, बीजेपीचं बी काही बऱ्यापैकी तुमचं वातावरण आहे, एनसीपीचं बी, पण शिवसेनेच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हो. शिवसेना आता प- प्रथमतः मला असं वाटतंय की शिवसेना आणि बीजेपीच्या आपल्या ह्याच्यात तर युतीच व्हायला पाहिजे होती, नाही का?
हा
कारण अं, असा प्रश्न आहे की आता कार्यकर्त्याचे नेमकं करायचं काय?
हा हा हा
वरच्या पातळी जर असं झालं तर काय करायचं नेमकं? आता काल हरिभाऊ सोडून गेले, असं नाही व्हायला पाहिजे ना.
हो, बरोबर बरोबर. मोठा शॉट आहे शिवसेनेला.
हे हा
आणि आपल्या ज्या ज्योतिताई झेंडे आहेत किंवा सुप्रिया रावडे शिवसेनेच्या चिन्हावर धनुष्यबाणावर उभे आहेत, काय त्यांचं वातावरण कसं राहू शकतं?
हा वातावरण आता काय शेवटी थोड्याफार फरकाने इकडे तिकडे होईल, लय जास्त फरकाने येणार नाहीत. कोणता उमेदवार जो येईल निवडून तो काय जास्त मताने येणार नाही निवडून ना, नाही का?
हा
थोड्या शंभर दोनशे अशा फरकानेच येईल निवडून. वातावरण टाईट आहे तिघांना, आता तिरंगी लढत आहे ना, त्यामुळं तिघांना आता नेमकं काय करू शकतात मतदार त्याच्यावर काय, त्यात अपक्षांची लढाई, आता काय करणार मतदार, काय करणार?
हा, तिरंगी लढत, त्यात अपक्षांची लढाई.
थोड्याफार फरकाने होईल, नाही नाही वरचा बी उमेदवार आहे
ज्योतिताईच्या बाबतीत तुमच्या गावात काय फंडिंग आले का पाठीमागच्या काळात?
कोणाच्या बाबतीत?
ज्योती झेंडे.
हा, ज्या झेंड्यांच्या आले ना फंडिंग आले ना आमच्या गावात, मला वाटतं सिमेंटचे रस्ते आलतं, सिमेंट रस्ते झालेले आहेत, गट्टू झालेले आहेत, असं चांगलं आहे.
हा, म्हणजे अंतर्गत रस्ते वगैरे किंवा पिण्याचं पाण्याचं काय अडचण तुमच्या?
हा, अंतर्गत रस्ते. हा, पिण्याचं जीवन जीवनधारा चाललं होतं ना ते ते आता ते त्याचीच स्कीम चालू आहे, थोडं राहिले अर्ध कामात.
अच्छा, तुमच्या गावामध्ये शिवसेना आणि बीजेपी समतोल चालेल का?
हा, समतोल चालू.
शिवसेनेला कसं काय वातावरण
चार दोन मतांनी इकडे तिकडे जास्त कमी होणार, जास्त नाही होणार, कारण आता तिरंगी लढत आहे, त्यामुळे काय मग ते विभागले जाणार ना सगळे.
मतं विभागली जाणार, म्हणजे ज्योतिताईंना चान्स असू शकतो.
आता मागच्या वेळेस कसं झालं बापूंच्या वेळेस की अर्धी मतं आपल्याला पडली होती ना, अर्ध्यात दोघं पडली होती ती ना, शिवसेनेला पडली होती अर्धी मतं बापूंना आणि अर्ध्यात मग ती बाकीची होती.
हा,
तर आता थोडं चार दोन मतांनी इकडे तिकडे होईल, झेंडे रावड्यांना.
अच्छा, म्हणजे दोन्ही सीटांना चान्स आहे.
हा हा चान्स आहे दोन्ही सीटांना.
अजून काय वाटतं तुम्हाला, बापूंना काय मेसेज द्यायचा तुम्हाला?
काय बाकीचं काय मेसेज नाही, युती व्हायला पाहिजे होती, बाकीचं काय नाही. आमच्या मतदारांचं हेच म्हणणं आहे, बापू युती व्हायला पाहिजे होती.
ओके, त्यामुळे तरी मी एक
आमच्या या भावना आहेत वरपर्यंत बापूपर्यंत पोहोचवा, सगळ्यांनी युती व्हायला पाहिजे होती. बीजेपी सेनेची तर युतीच व्हायला पाहिजे होती.
पण आता आपले ज्योतिताईंना चान्सेस आहे.
हो, आहेत ना चान्सेस.
ओके, धन्यवाद धन्यवाद, thank you. आपल्या बरोबर या ठिकाणी हिवरे गावचे नागरिक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, काय वाटतं तुम्हाला?
हां,
शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी आहे, काय तुमच्या या दिवे गराडे गणामध्ये होऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
काहीच सांगू शकत नाही आपण त्या बाबतीत.
शिवसेना ज्या ज्योतिताई झेंडे उभे आहेत त्यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही नाही, मला कसं माहिती का, आमचं एवढं राजकारणातला इंटरेस्ट नाहीये, त्याच्यामुळे ज्योतिताई उभे आहेत, कोण उभे आहे, कोणाचं फॉर्म भरला याच्याबद्दल काही तशी कल्पना येणार नाही.
ओके, अच्छा, दिव्या जगदाळे उभे आहे.
नाही नाही, हे सगळे आता अनोळखी लोक आहेत, मला तरी नावच नावच माहित आहेत मला असं.
अच्छा, अनोळखी लोक.
हा हा, त्याच्यामुळे सांगता येत नाही तसं, त्याबद्दल मी काय असं म्हणजे सांगू शकत नाही.
ओके ओके, सांगू शकत नाही, फक्त मतदान करणार तुम्ही,
मतदान करणारा मतदान करणारा आता कसं माहिती का, हा हम्म, काही हो.
मतदानाचा हक्क बजवायचा आपल्याला, पवित्र हक्क आहे, ते भले काय हो. धन्यवाद, thank you. आपल्या बरोबर या ठिकाणी या गावचे नवयुवक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, वेगवेगळे पक्ष मोठ्या ताकदीने उतरले, राष्ट्रवादी असेल, एन शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तगडी लढाई.
हो,
तुमच्या मनामध्ये, युवकांच्या मनामध्ये काय दडलंय की जे तुम्हाला वाटतं असं व्हावं किंवा आमच्या मनातले उमेदवार, तुमच्या गावचा विकास, ह्याचा विचार करता तुम्हाला काय वाटतं?
मला आता आमच्या गणातनं गंगाराम दादा जगदाळे तर आहेतच.
हा,
हे चांगले म्हणजे आता <clears throat> त्यांची मुलगी उभी आहे ह्या गणातनं. तर विकास कामांचं जरा म्हणलं तर नाही का चांगले, म्हणजे ह्या पट्ट्यात तर त्यां त्यांच्या मागं बरेच नाही का लोक आहेत.
हम्म हा,
चांगला विकास करतील. आता का- निवडून आल्यानंतर कळेल ना कोण काय कसं काय विकास करते.
पाठीमागचे ज्या उमेदवार तुमच्या शिवसेनेच्या होते, कारण तुमची महायुती आहे, राष्ट्रवादी असेल, शिवसेना, बीजेपी युती आहे.
हा, शिवसेना.
आता ज्योतिताई झेंडेंनी बी तुमच्या विभागात पाच वर्ष प्रतिनिधित्व केलं,
त्यांची पण कामं चांगली आहेत ना पाठीमागची ज्योतिताई झेंडे यांची.
चांगली आहे. कारण आताची परिस्थिती बघता, कारण राजकीय स्थित्यंतर काल तुम्ही बघितलं पुण्या सासवडमध्ये काय घडलंय, इकडे पक्ष बदली झालेली आहे, कुणी वेगळ्या पद्धतीने लढाई टाकलेली आहे, कुणी इच्छुक असतं की नाही, एकनिष्ठ असतं की नाही, त्याला पद मिळेल नाही.
हा, नाही,
ही परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटतं मनामध्ये?
आम्हाला आता ते आतमध्ये राजकारण काय झालं असेल ते आता आपण नाही सांगू शकत, पण अं, आपले हरिभाऊ लोळे त्यांनी प- पक्षप्रवेश केला बीजेपी मध्ये, ते वैयक्तिक त्यांचं काहीतरी अं, त्यांचं असल्याशिवाय नाही होऊ शकत हे गोष्टी.
करेक्ट.
आता आतल्या गोष्टी तर आपल्याला काही माहिती नसतात, आपल्याला काय म्हणजे नाही का जवळच्या त्या माणसांना त्या त्या गोष्टी माहिती असू शकतात ना.
फक्त एक आहे की तुमच्या गावामध्ये हिवऱ्यामध्ये संमिश्र वातावरण राहण्याची शक्यता दिसते, काय वाटतं तुम्हाला? कारण तिन्ही पक्षांचे इथं, अं, तुमच्या गावामध्ये
ते तिन्ही पक्षांची कामं आहेत आपल्या गावात पहिल्यापासून. तिन्ही पक्षाचे उमेदवार चांगले कामं त्यांनी पाठीमागं केलेली आहेत आपल्या गावात. तसं काही कोण नाही का एकाच हे नाही,
आज ज्योतिताईंनी बी फंड आणलेला आहे.
फंड आणलेलं आहे.
अच्छा, त्यामुळे शिवसेना बी आहे, बीजेपी बी आहे, राष्ट्रवादी.
शिवसेना पण आहे, बीजेपी, राष्ट्रवादी पण आहे.
अच्छा, त्यामुळं संमिश्र वातावरण.
हो आहे ना.
ओके दादा, धन्यवाद. Thank you very much.
Okay, thank you, thank you.
आपल्याबरोबर या ठिकाणी अ, अ, मतदार ताई आहेत. ताई नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत, अ, सर्वच राजकीय पक्ष मोठ्या ताकदीने लढत आहेत. अ, वेगवेगळ्या अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, काय वाटतं तुम्हाला, अ, काय होऊ शकतं तुमच्या गावामध्ये आणि तुमच्या गावामध्ये समस्या काय?
आमच्या गावात समस्या शिवसेनेकडनंच आहेत सगळे लोक.
अच्छा, अ, तुमच्या ज्या उमेदवार आहेत ज्योतिताई झेंडे, अ, स- सुप्रिया राऊत यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा. हा.
ज्या शिवसेनेकडून उभे आहेत, निवडून येतील का?
हा हा येतील ना, निवडून येतील. हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता आला का?
हो, आलाय.
हं, ह्या महिन्यातला आलाय का?
अं, ह्या महिन्यातला नाही आलेला.
नाही आलेला.
नाही.
अं, आतापर्यंत तुम्हाला लाडक्या बहिणीचे किती हप्ते आले?
आता मला आतापर्यंत आले असतील ना, आता आठ दहा पंधरा आले असतील.
दहा पंधरा, म्हणजे दहा आणि पंधरा,
हम्म. पंधरा, सॉरी, दहा पंधरा जरा. हम्म, पंधरा.
पंधरा पंधरा दोन तीस, जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये तुम्हाला त्यातला छोटासा व्यवसाय तुम्ही चालू केला असेल, घरामध्ये तुम्ही वापरले असेल.
हो. हो.
काय वाटतं तुम्हाला शिवसेनेच्या बाबतीत?
अं, चांगलं आहे, म्हणजे असं.
अं, आपले विजय बापू शिवतारेंना ओळखता का?
हो, ओळखतो ना.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं काम चांगलं आहे.
अच्छा, आणि तुमच्या ज्योतिताई झेंडे ज्या जिल्हा परिषदला उमेदवार आहे शिवसेनेकडून, त्याच्याबाबत तुमचं काय मत आहे?
हम्म. अं,
चांगलं आहे, येतील.
चांगले आहेत. हो, येतील.
अच्छा अच्छा, मग त्यामुळं तुम्हाला वाटतं की शिवसेना यावी?
हम्म. हो, यावी.
ओके ताई, धन्यवाद.
बरोबर.
Thank you very much.